श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण ऐकत आहात श्री Gondavalekar महाराज यांचे प्रवचन. भगवंताला होता अर्पण, तेथे सुख दुःखाचे नाही कारण. सर्वस्वी व्हावे रामाचं अर्पण, हाच उपाय सांगती साधूजन. रामाचं अर्पण व्हावे कोण्या रीती, त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे प्रयत्नांचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. उपास्य देवतेची करावी आठवण, मनाने जावे त्यास शरण. सद्गुरुसी झाला जो अनन्य, त्यास दुजे करणे नाही अन्य. सद्वृत्ती सद्गुण दुर्गुणादी विकार, हे सर्व करावे रामार्पण. त्यानेच रामाचे होऊन राहणे जाण. राजापोटी पुत्र जन्म आला, राजपद हाती चालता आले त्याला. तैसे आपण व्हावे रामार्पण, विषयाचा न लागे तेथे लाग जाण. मनाने भगवंतास जावे शरण, व्यवहारात दक्षता ठेवावी आपण. अनन्य व्हावे रामास शरण, तुझे विण नाही मानणे काही अन्य. ठेवावा सदा मनी ध्यास, दया येईल रामरायास. जेव्हा मनासकट देह केला अर्पण, मग मरणाच्या भयाचे काय कारण. परमार्थाचे मुख्य साधन, शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान. मुखी करावे नामस्मरण, हृदय भगवंताचे ध्यान. याविण नाही दुजा उपाय जाण, सर्व काही करीत जावे, परिव्यवहारी न गुंतावे. ऐसे राहावे प्रपंचात, जसा पाहुणा वागे जगात. बाह्यसृष्टी विषयाकार, तेथे मन न गुंतू द्यावे जाण. देह लावावा प्रपंची, मन लावावे रामचरणी. लोभ्याचे चित्त पैशावरी, परिव्यवहार जैसा करी, तैसे मन ठेवावे रामावरी. प्रपंचात असावी हुशारी, चित्त एकाग्र न व्हायला कारण. विषय मानला आपला जाण. घार फिरते आकाशात, तैसे चित्त राहते विषयात. म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर, जे स्वाभाविक आहे स्थिर. एकाग्रतेस करणे साधन, त्याला करणे जरूर नामस्मरण. एकाग्रतेस उपाय एकच खरा, नामी प्रेमा ठेवा पुरा. निश्चितपणा राखावा, साधनात जोर आणावा. विषयापासून निवृत्ती, जडावी नामाची प्रीती, त्याला दूर नाही रघुपती. व्यवहारात असावी दक्षता, परिराम चिंतित जावा सदा. प्रपंचात असावे लक्ष, तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष.
परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले. मुलाबाळांचे करावे जतन, रामाने दिलेले हे जाणून. त्यांच्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. सर्व काही करावे, मीपणाने न राहावे. रामसेवा रामासाठी, न जाणावी विषयासाठी. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. सदा राहावे सावध चित्त, मनाने भजावा भगवंत. भावार्थ, जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळीता, काळजीस कारण उरले नाही आता. जानकी जीवन स्मरण जय जय राम. महारुद्र हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण तेरा वेळा नामस्मरण करूया. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम.